आता आपण कोणतंही झाड घ्या, त्याला सगळीकडून मिरच्याच मिरच्या लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता मिरच्यांचा कलर असेल, वजन असेल, चकाकी असेल, तर हे सगळं आपल्याला पाहता येत. नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी स्वप्नील, राहणार डोरलेवाडी, Baramati तालुका. हे आमचे मोठे बंधू अमित. आम्ही दोन्ही भावंडांनी मिळून हा 1 एकराचा मिरचीचा प्लॉट सुनीती जात लावलेले आहे. तर आता आपण पाहू शकता हा प्लॉट 3 महिन्याचा आहे. 3 ऑगस्ट 2024 रोजी याची आम्ही लागवड केली होती. एक साधारणपणे 35 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. त्यात एक 7,000 रोपं आम्ही बसवली होती. तर अतिशय उत्कृष्ट प्रमाणे हा प्लॉट आम्हाला साधला गेलेला आहे. त्याचा आम्ही नियोजनबद्ध त्याला खते सोडणे असतील, पेस्टिसाईड फवारणी असेल, हे अतिशय नियोजनबद्ध केल्यामुळे आम्ही ही गोष्ट सहज करू शकलो. तर ज्या काय आम्हाला यात अडचणी आल्या तर त्या आम्ही तुमच्यापर्यंत माध्यमातून पोहोचवणार आहोतच. त्याआधी सांगायला अत्यंत आम्हाला आनंद आहे. आज जवळपास 55-60 रुपये किलो मिरचीला भाव असताना आज आमच्या या प्लॉटमध्ये 35 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये एक साधारणपणे 300-350 किलो मिरची रोज हार्वेस्टिंग चालू आहे. आपण म्हणतो शेती परवडत नाही, पण हे अत्यंत खोटं आहे. जर मनापासून केली आणि जर नियोजनबद्ध आपण जर शेती केली तर 100% मिरची असो किंवा दुसरं कोणतं पीक असो, हे परवडल्याशिवाय राहणार नाही. तर या माध्यमातून आपल्याला सांगायला मला अत्यंत आनंद आहे की शेती ही आवर्जून केली पाहिजे, तरुण पिढीनं शेतीकडे वळलं पाहिजे. आपण फक्त म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु खरंच कृषीप्रधान देशात या शेती किती लोक करतात, तरुण पिढी खरंच त्याकडे वाटचाल करते का, हे आपण फार बघणं गरजेचं आहे. असो, जर या शेती क्षेत्रात काय अडचणी येतात हे मी तुम्हाला या माध्यमातून नक्कीच सांगेल. आज आमचा हा प्लॉट 3 महिन्याचा असताना आम्हालाही खूप अडचणी आल्या, परंतु पेस्टिसाइडवरती त्यात कंटेंट कोणते आहेत, या पिकाला रोग कोणते पडतात, ते कोणत्या दिवशी पडतात, यावर जर आपण अभ्यास केला तर शेती मित्रांनो अवघड नाहीये. आम्हालाही अत्यंत अडचणी आल्या. पीक लागवड करत असताना अडचणी आल्या. खोडकिडा असेल, मुळकूज असेल आणि मिरचीला प्रामुख्याने येणारा रोग हे असेल, बोकडे असेल, भुरी असेल, या दोन्ही गोष्टींना आम्हालाही त्रस्त केलं होतं. परंतु चांगल्या कंपन्यांची औषधं वापरून, चांगल्या कंपन्यांची खते ड्रीपमधून सोडून ते आम्ही जागच्या जागी सगळ्या गोष्टी थांबवल्या आणि आज 7,000 झाडे या प्लॉटमध्ये लागलेले आहेत. परंतु 3 ते 4 महिन्याचा प्लॉट असताना देखील या 7,000 झाडात एक सुद्धा कुठे तुम्हाला रोप खराब झालेला दिसणार नाही, याचा आम्हाला नक्कीच गर्व वाटतो. आज 4 महिन्याचा प्लॉट असल्यानंतर सुमारे 2,500-3,000 रोपं उपटावी लागतात.
बोकड्याने त्रस्त करून टाकले शेतकरी. परंतु आज आम्हाला अभिमान आहे की या पूर्ण 0.75 एकराच्या क्षेत्रात तुम्हाला एक सुद्धा बोकड्याचा रोग सापडणार नाही किंवा कोणत्या प्लॉटला तुम्हाला भुरी आलेली सापडणार नाही. आज सुमारे 250-300 किलोचा रोजचा तोडा चालू आहे. शेती 100% परवडते, फक्त ती व्यवस्थित केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही या 30-35 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये शेणखत टाकून 4.5 फुटाचा बेड काढला आणि 2 फुटाच्या अंतरावरती झिगझॅग पद्धतीने सुमारे 7000 रोपांची आम्ही या ठिकाणी लागवड केली होती. 3 ऑगस्ट 2024 रोजी ही लागवड झाली. त्यानंतरनं सुरुवातीला आम्हाला रोप लावल्यानंतरनं खोडकिड्याने त्रास दिला, तर त्या खोडकिडीसाठी आज आम्हाला हमला असेल, निलायम असेल, मूळकुजीसाठी 22 रोको असेल, ह्युमिक असेल, या पेस्टिसाईडची आम्ही आळवणी केली. त्यानंतरनं दुसरी आळवणी ही आम्ही फुटव्यासाठी 1261 केली होती. आणि त्यानंतरनं आम्हाला आमच्यासोबत सगळ्या शेतकऱ्यांना रेग्युलर या पावसाळ्याच्या दिवसात जो त्रास राहतो तो म्हणजे गोगलगाय. तर यासाठी आम्ही PI कंपनीचे स्नेलकिल हे औषध या ठिकाणी यूज केलं होतं. तर एकही गोगलगाय या ठिकाणी प्लॉटला जिवंत राहिली नव्हती आणि आम्हाला ज्या त्रासाला सामोरं जावं लागणार होतं त्या त्रासाला काय आम्हाला सामोरं जावं लागलं नाही. त्यानंतर मित्रांनो, आम्ही भविष्यात येणाऱ्या बोकड्या असो, भुरी असो, या रोगासाठी तो रोग प्लॉटला न येण्या अगोदरच आम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट घेत राहिलो. अतिशय टेक्निकल पद्धतीनं आम्ही या शेतीकडे लक्ष देत होतो. तर या पिकावरती प्रामुख्याने येणारा रोग म्हणजे बोकड्या असेल, त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची BSF, Bayer, Tata, Syngenta या कंपनीची आम्ही त्या औषधांची, त्यानंतर बुरीसाठी आम्ही यांची बुरशीनाशक आम्ही या ठिकाणी स्प्रे केली. त्यातून खाली वेळोवेळी 1261 असेल, 1340 13 असेल, कधी वेळ पडली तर 05234 देखील आम्ही या ठिकाणी सोडलेला आहे. वेळची वेळी आम्ही या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंट्स दिली, जेणेकरून पिकात ताकद राहील आणि ते पीक कोणत्याही रोगाला बळी पडणार नाही याची आम्ही या ठिकाणी वेळोवेळी काळजी घेतलेली आहे. तर एक 3 ऑगस्टला आम्ही या ठिकाणी लागवड केली होती आणि एक 55 दिवसापर्यंत आम्ही या वेळोवेळी गोष्टी करत राहिलो आणि 55व्या दिवशी आमचा प्लॉट चालू झाला. आणि आम्हाला अपेक्षेपेक्षा, खरं तर आम्हाला या ठिकाणी अपेक्षा नव्हती एवढी, परंतु सुमारे 200 किलो सुरुवातीच्या काळात हा रोजचा तोडा आम्ही चालू केला. आणि या ठिकाणी आमच्यामुळे 7 ते 8 मजूर या शेतात येऊन ते मिरची तोडायला लागले. आज आमच्यामुळे त्यांच्या घरात 2 रुपये गेलेलाच आनंद तर वेगळाच आहे, परंतु त्यांच्यामुळेही आमच्या घरात 2 रुपये यायला लागले याचाही देखील आम्हाला आनंद आहे.
तर पहिला तोडा जवळपास 2.5 ते 3 टनावरती गेला. आणि हे फक्त बोलत नाहीये, तर आज आपण या ठिकाणी आम्ही आमचा खालचा नंबर देतो खाली मोबाईलच्या, त्यावर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ही गोष्ट आम्ही खरंच साध्य करून दाखवलेली आहे. 7000 झाडात आम्हालाही अशक्य वाटत होतं, परंतु वेळ असेल, औषध असतील किंवा या निसर्गाची साथ होती, त्यामुळे आम्हाला हे नक्कीच शक्य झालं. खरं तर मिरची या पिकाला वेळोवेळी आम्ही जपलं. 4 दिवस झाल्यानंतर आज प्रत्येक जणाला ही गोष्ट माहीतच आहे की कोणतीही तरकारी असेल, 4 दिवसात त्या तरकारीवरती वेळोवेळी वेगवेगळ्या कीटकनाशकांची फवारणी करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तर फळाची आपण साईज बघू शकता, फळाचा कलर बघू शकता आणि ही मिरची बाजारात नेल्या नेल्या, मार्केटला नेल्या नेल्या लगेच काही कालावधीतच ते व्यापारी याची विक्री करतात. तर आता आपण कोणतंही झाड घ्या, त्याला सगळीकडून मिरच्याच मिरच्या लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता मिरच्यांचा कलर असेल, वजन असेल, चकाकी असेल, तर हे सगळं आपल्याला या ठिकाणी पाहता येतंय. आणि विशेष म्हणजे हा शेंड्यामध्येच एवढा माल लागलेला आहे, तळापासून वरतीपर्यंत आपण माल या ठिकाणी पाहू शकता. आणि अशा पद्धतीनं हा प्लॉट आम्ही यशस्वी करून दाखवलेला आहे. आम्हालाही बऱ्याच जणांचं मार्गदर्शन लाभलं. तर आमचे भाऊ असतील ते तुम्हाला इथून पुढं माहिती देतील की हा प्लॉट आम्ही खरंच कशा प्रकारे यशस्वी करून दाखवला.
मी तानाजी हरिभाऊ मोरे, अमित यांचे शेजारी. तर मिरचीचा प्लॉट त्यांचा इतका भारी आलाय, मी कधीच असला मिरचीचा प्लॉट बघितला नाही. आणि विशेष सांगायचं म्हणजे 7000 झाडापैकी एकही झाड त्यांचं फेल गेलेलं नाही. प्रत्येक झाडाला तितकीच मिरची आणि भयंकर मिरचीची चकाकी, लांबी आणि सुनीती जातीचे एक ते व्हरायटी आणि एक त्यांचे स्वप्नील एक भाऊ आहेत ना, त्यांनी भयंकर कष्ट घेतलं, अमितला साथ दिली आणि त्याच्यामुळं इतका प्लॉट विशेष करून भारी आलाय की कुठंच आजपर्यंत बघितला नाही.
आम्ही आजपर्यंत सर्वसाधारणपणे ऊस, मका, गहू अशी पिकं घेत होतो. तरकारी आम्हाला कधी माहीतच नव्हती आणि मी 4 मिरची आपल्या कटाला लावून एवढेच उत्पन्न आमचं. पण अमितने हट्ट धरला की मला मिरचीच लावायची, स्वप्नीलने हट्ट धरला आपण मिरचीच लावू. मी म्हणायचो आपल्याला ते शक्य नाही, परंतु त्यांनी काय केलं, हट्टापायी केलं. ठीक आहे म्हटलं, तुम्हाला 1 एकर प्लॉट देतो मी, तुम्हाला काय करायचं ते करा तिकडं. आज मी तीच त्यांनी असं केलं की मला सुद्धा एक आश्चर्य वाटतं की ते एवढं करू शकतात. म्हणून मी आजपर्यंत आता इथून पुढे अमितला मी कुठल्याही प्लॉटसाठी काही करायचं म्हटलं तरी अडवणारच नाही.
जे लहान बंधू स्वप्नील आणि मी, आम्ही हा दोघांनी निर्णय घेतला. पहिल्यापासून आमच्याकडे तरकारी म्हणजे साधारणपणे मिरची हे पीक नव्हतंच, म्हणजे आम्ही कटांनी लावणारी माणसं.
पण आज जे लोक आम्हाला म्हणत होते की हे तुम्ही करू शकत नाही आणि तुम्ही हे करणारही नाही आणि तुम्हाला हे जमणारही नाही, तर आम्ही दोघा भावांनी असा निर्णय घेतला की आपण हा प्लॉट लावून यशस्वीरित्या साध्य करावा. वेळेत औषध मारणे ह्याचा आम्हाला भरपूर फायदा झाला. त्याचा फायदा असा झाला की आज आमचा एकही झाड, एकही कुठल्याही प्लॉटवर रोग नाहीये. साधारणतः आम्ही आता सध्याला 2,35,000 रुपये असं उत्पन्न भेटलेलं आहे. पण असंच आम्ही कष्ट करत राहिलो तर आम्हाला 6 लाख मिळतील याची आम्हाला भरपूर अपेक्षा आहे. धन्यवाद.